जय हिंद, जय खानदेश. तर ज्या पण भाऊ आणि बहीणले फायर ब्रिगेडमा करिअर करणं हुई तर हा व्हिडिओ तुम्हासाठी असणार शे, तर आतेच सेव्ह करील्या. तर ज्या पण भाऊ आणि बहीणनं आतेच बारावी सायन्स पास शेत किंवा मागला वर्षाले पास करेल शे आणि तुम्ही अग्निशामक विभागमा करिअर करानं स्वप्न देखील राहणार, तर हा व्हिडिओ तुम्हासाठी असणार शे. तर नॅशनल फायर कॉलेज नागपूर यनमा साठ जागासनी इंजिनिअरिंग पदन्या जागा निघेल शेत. तर इंजिनिअरिंग हाई तुमनं चार वर्षानं फायर इंजिनिअरिंग हुई, तर तेनासाठी तुमने शैक्षणिक पात्रता लागणार शे बारावी सायन्स आणि ऑल इंडियामा फक्त साठ जागा असणार शे. तर येना पहिले पेपर वस, तर पेपर तुम्ही पास जाया तर चार वर्ष तुमले तटे इंजिनिअरिंग शिकाडण्यात येई फायरबद्दल. तर तुम्ही हाई इंजिनिअरिंग कधी पास जायात तर ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया आणि ऑल इंडियाना बाहेर म्हणजे ऑल कंट्रीमा आपण ज्या पण ठिकाणी फायरन्या जागा निघतेस ऑफिसरन्या, तर तरी तुम्ही अप्लाय करू शकतस आणि आपलं करिअर घडवू शकतस. तर हाय रील महत्वानी शे. तर ज्या पण भाऊ आणि बहीणले फायर ब्रिगेडमा करिअर करणं होई तर त्यासनापर्यंत हाय रील पोचवा. अधिक माहिती मी टेलिग्राम लिंकले दी देल शे.